नमस्कार युट्यूब फॅमिली. 1900 कोटी रुपयांना विकला ठाण्यातील सर्वात मोठा मॉल, भारतातील सर्वात महागडा व्यवहार, रातोरात बदललं नाव. चला तर कोणता आहे हा मॉल ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. मेट्रोमुळे चर्चेत असलेलं ठाणे पुन्हा चर्चेत आलं आहे, ते एका मोठ्या प्रॉपर्टी डीलमुळे. ठाण्यातील सर्वात मोठा मॉल अशी ओळख असलेल्या विवियाना मॉलची विक्री झाली असून हा व्यवहार तब्बल 1900 कोटी रुपयांचा असल्याची माहिती समोर आली आहे. विवियाना मॉलचं नाव अचानक बदलण्यात आल्याची ठाणेकरांमध्ये जोरदार चर्चा आहे. मात्र मॉलचं नाव अचानक बदलण्यामागील कारण ठरलं आहे मॉलचे मालकी हक्काचं हस्तांतरण झालं आहे. विवियाना मॉल अधिकृतपणे लेक शोर इंडिया ॲडवायझरी या कंपनीने विकत घेतला आहे. या कंपनीत अबुधाबीमधील इन्व्हेस्टमेंट अथॉरिटीचे पाठबळ असून 1900 कोटींना झालेला हा व्यवहार भारतातील रिटेल क्षेत्रातील सर्वात मोठा व्यवहार ठरला आहे. या व्यवहाराच्या माध्यमातून ठाण्याची व्यावसायिक केंद्रे म्हणून ओळख अधिक घट्ट होत असल्याचं अधोरेखित होत आहे. मॉलच्या अधिग्रहणासह विवियाना मॉलचे नाव आता लेक शोर असे रिब्रँडिंग केले जाणार आहे. mumbai महानगर प्रदेशातील MMR मधील सर्वात प्रिय शॉपिंग आणि लाईफस्टाईल स्थळांमध्ये या मॉलचं नाव घेतलं जाईल असा विश्वास नव्या मालकाकडून व्यक्त केला जात आहे. पूर्वी विवियाना मॉलची मालकी सिंगापूरच्या सार्वभौम संपत्ती निधी पुरवठादार GIC आणि रिअल इस्टेट डेव्हलपर अश्विन शेठ ग्रुपकडे होती. mumbai नाशिक महामार्गाला लागून असलेला हा मॉल ठाणे शहरातील एक प्रमुख रिटेल स्पेस म्हणून ओळखले जाते. दरवर्षी लाखो ग्राहक या मॉलला भेट देतात. अनेक जागतिक दर्जाचे ब्रँड, मनोरंजन क्षेत्रातील कंपन्या आणि बरीच रेस्टॉरंट्स या मॉलमध्ये आहेत. लेक शोरकडे या मॉलची मालकी गेल्याने मॉलची स्थिती सुधारेल, नवीन गुंतवणूक, नाविन्यपूर्ण धोरणे आणि सुधारित ग्राहक अनुभव देता येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. 1900 कोटी रुपयांच्या या अधिग्रहणामुळे भारतातील रिअल इस्टेट आणि रिटेल क्षेत्रात एक नवीन विक्रम नोंदवला गेला आहे. उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते या माध्यमातून भारताच्या रिटेल विकासावर तसेच MMR अंतर्गत येणाऱ्या ठाण्याचं धोरणात्मक महत्त्व लक्षात आल्याचे हे संकेत आहेत. तलावांचे शहर म्हणून ओळखले जाणारे ठाणे आता वेगाने कॉर्पोरेट निवासी आणि रिटेल पॉवर हाऊसमध्ये रूपांतरित होत आहे. उत्तम कनेक्टिव्हिटी, प्रीमियम गृहनिर्माण प्रकल्प आणि वाढत्या शहरी लोकसंख्येसह हे शहर लेकशोर सारख्या मोठ्या प्रमाणात रिटेल डेस्टिनेशनसाठी एक उत्तम पर्याय म्हणून नावरूपास येईल.